राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. अखेर महागाई भत्ता वाढला. तर महागाई भत्त्यात इतकी वाढ लागू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी व इतर पात्र पूर्णवेळ कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या ताज्या आदेशानुसार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता दरात वाढ करण्यात आली असून तो त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी लागू राहील. वित्त विभागाच्या आदेशानुसार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे जाहीर केलेल्या वाढीचा लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की महागाई भत्त्याची रक्कम ही ऑगस्ट देय सप्टेंबरच्या वेतनामध्ये नियमित पगारासोबतच अदा केली जाईल. तसेच निवृत्त कर्मचारी व कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही ही वाढ लागू होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.